ध्वनी प्रदूषणावरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचललेली आहेत. काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनानं शहरातील सर्व धार्मिक गुरूंची आणि नेत्यांची बैठक घेतलेली होती. त्यानंतर धार्मिक स्थळांवरील सर्व भोंगे उतरवण्यात आले. या निर्णयामुळे Solapur शहर शांत झालं खरं, पण या शांततेत Azaan कशी होणार हा प्रश्न मुस्लिम समाजासमोर उभा ठाकला. यावरती उत्तर दिलं एक मोबाईल ॲपनं. सोलापुरातील फॉरेस्ट परिसरातील बडी मशीद ट्रस्टच्या पुढाकारामधून आता Azaan ही थेट मोबाईलवरती ऐकता येते. धार्मिक भावना, प्रशासनाची जबाबदारी आणि तंत्रज्ञानाचं यश या तिन्हींचा सुंदर मिलाफ म्हणजे सोलापुरातील हा उपक्रम आहे. भोग्यांशिवाय श्रद्धेचा स्वर कसा जपता येतो याचं हे जिवंत उदाहरण ठरलंय.
Solapur पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर Solapur शहरातले जे सर्व मशिदी आहेत त्यांनी मशिदीवरचे सगळे भोंगे खाली उतरवले. मात्र जे मशिदीमध्ये दररोज Azaan ऐकून नमाजला येणारे, अ, प्रार्थना करणारे मुस्लिम बांधव आहेत त्यांना आता Azaan कशी ऐकवायची असा प्रश्न सर्वच मशिदी ट्रस्ट समोर होता. आणि यानंतर फॉरेस्टमधली जी बडी मशीद आहे त्यांनी तंत्रज्ञानाचा अनोख्या पद्धतीने वापर करत त्याच्यावरती सोल्युशन जे ते शोधलेलं आहे. या ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही सुरुवातीला एक वेळेस सबस्क्राईब करायचं आहे. वेगवेगळ्या ज्या मशिदी असतील, तुम्ही ज्या मशीदमध्ये नमाज पढण्यासाठी जाता त्या मशीदमध्ये क्यू आर कोड लावलेले असतील आणि क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्या मशिदीचा जो सर्व डेटा आहे तो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होईल. अ, इस्लाम धर्मानुसार पाच वेळेस नमाज जी आहे ती दिवसातून असते आणि त्यानंतर या पाचही नमाजच्या जे वेळा आहेत त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. अजानची वेळ काय आणि नमा-, नमाजची वेळ काय आहे हे इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण आपलं मोबाईलचं इंटरनेट मोबाईलला कनेक्ट असेल त्यावेळेस, अ, जर मशिदीमधनं कुठलीही Azaan, अ, सुरू झाली तर ती Azaan लाईव्ह आपल्याला या ठिकाणी ऐकता येऊ शकेल आणि या अजानचा डेटा देखील रेकॉर्ड होऊ शकतो. आता आपण या ठिकाणी डेमो बघताय. ही Azaan, अ, आज संध्याकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर ईशाची Azaan, जे ईशाच्या नमाजचे ती Azaan या ठिकाणी होत. कॅमेरा पर्सन कादरीसह आफताब शेख, Abp majha, Solapur.
ते क्षमता जास्त असल्यामुळे ते जे परमिसेबल डेसिबल लेवल जे आहे त्यापेक्षा जास्ती आवाज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता जे इंटरनली त्यांनी लावलेले आहेत पी ए सिस्टम्स ते सर्व क्षमतेच्या आत असणारे सिस्टम्स लावलेले आहेत. त्यामुळे असं डेसिबलच्या उल्लंघ डेसिबल लेवलचं उल्लंघन होऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया होणार नाही.
हे ॲप लाईव्ह हे Azaan येते याच्यामध्ये. जर तुमच्या अनुषंगाने काही तुमचे कुठले अजून काय म्हणतील त्याला कुठल्याही प्रकारचे संदेश असेल ते संदेश.